नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. इतर फॅन्सी साड्यांप्रमाणे सध्या कॉटनच्या साड्यांमध्ये देखील भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळेच ट्रेंडी लुकच्या आणि कम्फर्टेबल अशा कॉटनच्या साड्यांची सध्या फॅशन आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या कॉटन साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या प्रिंटेड मसलिन कॉटन फॅब्रिकच्या तरंग साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर खूपच आकर्षक अशी ट्रेंडी लुकची प्रिंट केलेली आहे आणि या साडीला काठ दिलेले असल्याने या साडीची सुंदरता अजूनच खुलून दिसते. या मसलिन कॉटनच्या लेटेस्ट साडीमध्ये 5 ते 6 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि यातील सगळेच कलर हे खूप सुंदर आणि ब्राईट आहेत. जर तुम्हाला कॉटनच्या साड्या नेसायला आवडत असतील तर तुम्ही ही ट्रेंडी लुकची मसलिन कॉटनची बजेट फ्रेंडली साडी ट्राय करू शकता. ऑफिस वेअरसाठी तसंच कॅज्युअल वेअरसाठी अशा प्रकारच्या साड्या खूपच क्लासी दिसतात. जर तुम्हाला ही नवीन मसलिन कॉटन फॅब्रिकची साडी ऑर्डर करायची असेल तर त्यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे. त्यावर तुम्हाला या साडीचा स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप करायचा आहे. मॉडेल फोटोज किंवा मॉडेल व्हिडिओ प्रमाणे तुम्ही हा रिअल व्हिडिओ देखील चेक करू शकता. डेली वेअरला तुम्ही कशा प्रकारच्या साड्या नेसू शकता ते आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.